WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
तांदुळवाडीत चोरट्यांचा धुमाकूळ, एका रात्रीत ६ घरे फोडली. तांदुळवाडी तालुका वाळवा येथे एका रात्रीत ६ ठिकाणी घराचे कडी कोयंडा उचकटून चोरीचा प्रयत्न झाला. यात शेखर मोरे यांच्या घरी ४५०० रुपये व शेखर यांचे पुतणे प्रज्योत मोरे यांच्या घरी १.75 तोळे दागिने व रोख २५,००० रुपये इतक्या रकमेची चोरी झाली आहे. या चोरीच्या प्रकारामुळे लोकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची नोंद कुरळप पोलिसात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून कुरळप पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी. बुधवारी रात्री १ ते ४च्या दरम्यान तांदुळवाडी गावात हे चोरीचे प्रकार घडले आहेत. चोरट्यांनी कुलूप असलेल्या बंद घरांनाच टार्गेट करून मध्यरात्री १च्या दरम्यान किशोर कांबळे यांच्या दोन भावांच्या बंद असलेल्या घराचा कडी कोयंडा उचकटून आतील सर्व कपाटे विस्कटून टाकली. यात चोरट्यांना काहीही मिळाले नाही. याच पद्धतीने रुपेश पाटील यांच्याही घरात तोच प्रकार घडला. या दोन ठिकाणी चोरट्यांनी आजूबाजूच्या सर्व घरांना बाहेरून कड्या लावल्या होत्या. हॉटेल मंगेश गार्डन, श्री राज अॅग्रो खताचे दुकान येथेही शटर उचकटून तिथेही चोरी करण्याचा प्रयत्न झाला. गावाच्या मध्यभागी असलेल्या बटाटा चाळीतील घरांना चोरट्यांनी बाहेरून कड्या लावल्या. दरम्यान ३ ते ४च्या सुमारास शेखर मोरे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून शेखर यांच्या घरातील ४५०० रुपये चोरले. तसेच आतल्या बाजूनेच प्रज्योत मोरे यांच्या घरात प्रवेश करून प्रज्योत मोरे व त्यांची पत्नी झोपलेल्या जागेवर बेशुद्ध होण्याचा स्प्रे त्यांच्या तोंडावर मारून प्रज्योत यांच्या पत्नीच्या गळ्यातील, कानातील असे एकूण १.75 तोळे सोने व कपाटातील २५,००० रुपये चोरट्यांनी लंपास केले. गेले ३ दिवस झाले या चोरट्यांनी तांदुळवाडीत धुमाकूळ घातला आहे. दरम्यान सदरची घटना कुरळप पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, पोलीस उपनिरीक्षक Sheetal Sisal, police head constable Khomne, police constable Pravin Dhotre, Havaldar Rajendra Jadhav, Mahesh Salunke, police constable Rahul Patil, Shubham Patil, Ganesh Mohite, home guard Baby Kamble आदींनी घटनास्थळी भेट घेऊन स्थानिक दुकानात असलेले CCTV footage पाहून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सांगलीतून फिंगरप्रिंट एक्सपर्ट संजय कोळी व त्यांचे सहकारी तसेच श्वान पथक दाखल होऊन श्वान पथकाचे सुशांत कामत सह त्यांच्या टीमने चोरट्यांचा तळसंदेपर्यंत माग काढण्यात पोलिसांना यश आले, पण चोरटे सापडू शकले नाही. गेल्या 2 वर्षापूर्वीही एकाच रात्रीत 21 घरे चोरट्यांनी फोडली होती. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.